ज्ञानोबारायांनी ती ओंजळ बंद केली आणि हा मोगरा पांडुरंगाच्या भेटीला घेऊन ज्ञानोबाराय निघून गेले. शिळा लोटली गेली. मुक्ताई ढाय मोकलून रडू लागली. पहाडासारखे निवृत्ती महाराज लहान मुलासारखे रडू लागले. ज्ञानोबा आजही शरीरानं आपल्यात नाहीत, पण कधीतरी आळंदीत या, तुम्हाला भास होईल त्या पावलांवरून, त्या पाऊल वाटांवरून आमची माऊली कधीतरी चालली असेल. तिथे आजही ते धुलीकण सापडतील की ज्यांना स्पर्श ज्ञानोबांच्या पायाचा झाला असेल. आजही त्या मातीच्या कणाकणात, ज्ञानेश्वरीच्या पानापानात, वारकऱ्यांच्या मनामनात आजही तुम्हाला आमची माऊली पाहायला मिळेल. ज्ञानोबा शरीरानं नसतील, पण या ज्ञानेश्वरीच्या रूपानं आजही ज्ञानोबाराय इथेच आहेत. मायबाप हो, कधीतरी या आमच्या आळंदीला आणि ज्ञानोबारायांच्या समाधीवरती नतमस्तक व्हा. आजही त्या समाधीतून एकच आवाज ऐकायला येईल, राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे.
लेट झालो.
श्रीकृष्ण पांचाळ सर आपल्या टीमचं एक मानपत्र देऊन आमची कृतज्ञता आपल्याप्रती व्यक्त करू इच्छित आहेत. खूप सुंदर. माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर गणेश शिंदे यांचं स्वागत करत आहेत मानपत्र देऊन. आणि मॅम सन्मिता शिंदे यांचंही स्वागत करत आहेत.
सर्वांनी या. धन्यवाद सगळ्यांचं, सर्वजण आलात आणि थांबलात त्याबद्दल खरंच धन्यवाद. उद्याच्या कार्यक्रमाला पाच वाजता सगळ्यांनी यायचं आहे आणि एक्झॅक्ट पाच वाजता आपण कार्यक्रम सुरू करतोय.
Nine seven six four five one seven double two.
हम्म.
कुठला त्याचे नाव नाही.
मित्रांनो, रात्रीचे बारा वाजत आहे आणि बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला. मोगरा फुलला. जालना शहरासाठी सुसज्ज अशी व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे आणि अतिशय बहारदार, मंत्रमुग्ध करणारा रसिकांसाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. नक्कीच जालना शहरवासियांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जालना शहराचे माननीय लाडके जिल्हाधिकारी साहेब हे सुद्धा इथं आज उपस्थित आहे.